ऑर्डर दिलेलो.
वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पासमृद्वस्त्रं समर्पयामि श्रीमन्महागणाधिपतये नमः.
वार्ता विघ्नहर्ते वार्ता जय देव जय देव जय मंगलमूर्ती. तर नमस्कार मंडळी, कसे काय? मजेत मा मजेत असा का, कारण आज आपल्या कोकणवासियांसाठी एक आनंदाचा दिवस म्हणजे आज असा गणेश चतुर्थी. आणि कोकणात कशी गणेश चतुर्थी केली जाते ते मी माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमका दाखवत आहे. तर चला मंडळी, आता आपले भटजी येऊचे टाइम झालो. भटजी इले की डायरेक्ट आता पूजा वगैरे करू घेतले. तर पूजा वगैरे कशी केली जाते ते मी तुमका दाखवते, चला.
ऑर्डर दिलेलो.
बेल घाला. बिल्वपत्राणि समर्पयामि श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. सिद्धवरदा सफला सन्तु आयुष्मं प्रियन्ताम. गणपती चिंब पाणी. वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पासमृद्वस्त्रं समर्पयामि श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. इष्टदेवताभ्यो नमो सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां महागणाधिपतये नमो नमः. धूपा कर्पूरादिं समर्पयामि.
येडा तर पाणी मूर्ख असतो. चला भटजी का चला पिशी घेवा भटजी, चला चला पिशी घेऊन चला.
तर मंडळी, आता आरतीचा वेळ झालो असा आणि हे बघा, आता आरतीवाले सगळे येतात. अजून येऊक नाही, बरेच लोक येऊचे आहेत. आई करता विघ्नहर्ते वार्ता. कृष्णा माधव वासुदेव मरे रेदौ माधव गोपिका वल्लभ बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मंगलमूर्ती मोरया.
तर मंडळी, आता बाप्पाची आरती म्हणून झाली. आता आपण बाप्पाचो प्रसाद घेऊया आणि आता वेळ न घालवता आपल्या बाप्पाक नैवेद्य दाखवूया.
असं एकदम व्हिडिओ हा मोबाईल चार्जिंग लावला माझं. ए लमण ए.
तर मंडळी आता रात्रीचे 9 वाजून गेले आणि आता आरती सुरू होऊचो वेळ झाला. जरा आज पहिलो दिवस आहे त्याच्यामुळे जरा उशीर वगैरे होतच. तर चला मंडळी तुमका दाखवते आता आरती संध्याकाळची सुरू करतो. सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मना तुमेव तुमेव बंधु सखा तुमेव तुमेव विद्या द्रविणं तुमेव तुमेव सर्वं मम देव देव.
सांबार आहे ना?
तर मंडळी आता वाजलेत रात्रीचे 10:30 आणि आपला जेवण वगैरे झाला आणि आज जरा घाई गडबड असल्यामुळे जरा व्लॉग पण व्यवस्थित होऊ नये. तर आता आपण उद्याच्या व्लॉगमध्ये भेटा. जर तुमका आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला बाय बाय मंडळी, आपली काळजी घ्या.